नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण हे बघा, आता राकेशचं खरं रूप लवकरच आता सगळ्यांच्या समोर तर येणार आहे, परंतु आता राकेश हा कोणत्या फ्रॉड करू शकतो आणि ताईला तो कसं फसवतो हे अगदी एक एक करून आता ताईसमोर आणायचं असं अर्णव आणि मामा या दोघांचं एक ध्येय असतं. म्हणून आता त्या दोघांनी अगदी राकेशला आपल्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि त्यात म्हणजे आता ईश्वरीच्या घरच्यांच्या मनामध्ये, आता सगळ्यांच्या मनामध्ये अर्णवविषयी जे काही या राकेशने गैरसमज पसरवलेले आहे तर ते एक एक करून आता अर्णव अगदी देवावर विश्वास ठेवून ते एक एक गैरसमज दूर करत असतो. आणि आता ते गैरसमज दूर करून मात्र तो आता काहीही असं संजय समोर आता ह्या राकेशचं खरं रूप आणणार असतो. कारण संजयचा जो गैरसमज आता राकेशने करून दिलेला आहे, संजयच्या मनामध्ये मात्र आता अर्णव हा चांगला मुलगा नाही, कारण तसं एक असं उदाहरण घडलेलं असतं. म्हणून संजय हा आता अर्णवचा रागराग करत असतो. परंतु ज्या दिवशी मात्र आता अपघात घडलेला आहे त्या दिवशी मात्र आता संजयने नकळतपणे राकेशचा चेहरा बघितलेला असतो. आणि आता संजय जेव्हा शुद्धीवर येतो, आता संजयला शुद्ध येते देवकृपेने मात्र आता अर्णवने रक्तसुद्धा दिलेलं असतं आणि रक्त दिल्यानंतर मात्र आता संजयला शुद्ध येते, ऑपरेशनसुद्धा सक्सेस होतं आणि हे ऑपरेशनचे सुद्धा सर्व पैसे अर्णव स्वतः भरतो. आता हे जेव्हा संजयला माहिती होणार असते, कारण जेव्हा संजय हा अर्णववर इतका भडकलेला असतो आणि त्या क्षणी आता हे सर्व उपकार मात्र अर्णवने केलेले आहे, हे जेव्हा आता संजय, ईश्वरी आणि सुप्रिया ह्या सगळ्यांसमोर येणार असते, कारण सुप्रियाला तर सर्व सत्याचा उलगडा झालेला असतो. आणि त्याच वेळेस मात्र आता सुप्रिया संजय आणि ईश्वरीचे डोळे उघडणार असते, कारण अर्णव किती चांगला मुलगा आहे, तो किती कुणासाठी धावून येतो याबद्दल तुम्हाला अजूनपर्यंत कल्पना नाही, परंतु तुम्ही फक्त अर्णववर आरोप केलेत, अर्णवचं मन आणि अर्णवचं प्रेम कधीही समजून घेतले नाही. आणि त्याच वेळेस आता संजय शुद्धीवर आलेला असतो, म्हणून हे राकेशला काही बघवत नाही. एकतर राकेशला आता अर्णव आणि मामाने इकडे ट्रॅपमध्ये चांगलंच गुंतून ठेवलेलं असतं. काही झाले तर ईश्वरीपासून आणि जे कारनामे तो प्लॅन करत आहे तर त्या सगळ्यापासून त्याला फक्त आणि गुंतून ठेवायचं, त्यामुळे तो दुसरे प्लॅन तर लवकर करू शकणार नाही आणि ईश्वरी म्हणजे पासूनसुद्धा तो जरा लांबच राहील. त्यामुळे असंच काहीतरी एक एक प्लॅन करून आता शेवटी एक एक सत्य बाहेर काढायचे. त्यानंतर आता काही दिवसांनी मात्र आता जे शलाकाविषयी प्रकरण झालेलं असतं, कारण ज्या म्हणजे शलाकाला ह्या राकेशने अगदी ह्या नराधमाने मारून टाकलेले असते, तर त्या शलाकाची जे काही केस आहे तर तिचे काका आहे तर ती केस नोंदवतात आणि त्या शलाकाबद्दल जे हे राकेशला म्हणजे त्याने खोटं म्हणजे बोलून लग्न आता शलाकाशी केलेलं असतं आणि त्यात म्हणजे आता जे आयडेंटिटी कार्ड आहे तर ते आधार कार्डावर इकडे राजेश आणि तिकडे राजेश असं नाव लिहून त्याने शलाकालासुद्धा फसवलेलं असतं. असे कित्येक मुलींना आता हा राकेश फसवतो आणि अंजलीला धोका देत असतो. अंजली मात्र आता देवासमान त्याची पूजा वगैरे अगदी देवाप्रमाणे त्याला मानत असते, पण राकेश हा त्या लायकीचा नसतो. आता एक एक असं करून अंजलीसमोर आता ह्याचं फ्रॉड जी वागण्याची पद्धत आहे तर ती आणायला हवी. अर्णव आता अंजली ताईसाठी शांत असतो, परंतु आता राकेशला धडा शिकवल्याशिवाय तो काही राहणार नसतो. त्यानंतर मात्र आता राकेश तर इकडे प्लॅनमध्ये पूर्ण अडकतो, परंतु आता अंजलीसमोर काही आता बँकेचा जे व्यवहार उघड होतो, कारण अंजली एकही बँकेचा व्यवहार करत नसताना सुद्धा तिच्या अकाउंटमधून इतक्या ट्रान्सफर होतात. मग नक्की आता हे सगळ्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. म्हणून आता अर्णवने आता हे अंजलीचे सर्व अकाउंट क्लोज केलेले असतात आणि आता राकेशची पूर्णपणे पैसा आणि हे सगळं काही आहे तर हक्क काढून घेण्याचे ठरवलेले असतात. आता यापुढे त्याचा राकेशवर विश्वास नसतो. राकेश आता पैशाच्या म्हणजे जोरावर काही पण खेळ खेळू शकतो हे अर्णवला माहिती असतं आणि तो पैसा वापरतो तो केवळ आपला म्हणजे अंजली ताईचा. मग आताच ते अकाउंट क्लोज केले गेले तर आता ह्या राकेशला एकही पैसा घेता येणार नाही आणि अगदी त्या सगळ्या बाजूने त्याला अगदी कोंडी करून ठेवायची आणि आपोआप मात्र त्याचे हे जे काही प्लॅन आहे ते उघडकीस येतील आणि शेवटी त्याला आता ह्या घराच्या बाहेर काढायचं आहे. परंतु आता त्याचे जे पुरावे आहेत ते पुरावे आपल्याला देऊन त्याने ऐश्वरीच्या घरच्यांसमोर मला कसं अगदी बेइज्जत केलं आणि त्यांच्या नजरेतून मला उतरवलं, परंतु आता मात्र नाही. आता एक एक करून मात्र आता हे सर्व पुरावे शोधावे लागतील. परंतु त्याच वेळेस मात्र आता जेव्हा लावण्यही आलेली असते, लावण्य तर ॲटिट्यूडमध्ये आता घरी येते. तिला समजतं ईश्वरी इथे पालखीच्या दर्शनासाठी आली होती, तेव्हा आता लावण्याचा तोरा काही अगदी पारा चढलेला असतो. तिला असं वाटतं की किती काही झाले तरी आता अर्णवची बायको फक्त मी आणि मीच होऊ शकेल. परंतु अर्णव मात्र तिचा आता कसा हो जो काही तोरा आहे तर तोरा उतरवणार असतो. शेवटी लावण्यसुद्धा आता हे सगळं काही सोडून जाणार असते, कारण आता जे पत्रिका बदलण्याचं सत्य आहे तर ते आजीसमोर आणि अर्णवसमोर तर येणार आहे, परंतु वल्लरीचा मामीचा सुद्धा खरा चेहरा आता लवकरच अर्णवसमोर येणार आहे. त्यामुळे मामी आणि वल्लरी या दोघींनी जे कारस्थान केलेले आहे त्याचं सर्व सत्य आता शेवटी अर्णवसमोर तर येणार आहे. परंतु आता अर्णव मात्र आता लावण्याला धडा तर शिकवतो, परंतु त्या अगोदर मात्र तो लावण्याला खूप प्रेमाने समजावतो. लावण्य आता अर्णवची माफी मागणार असते, कारण अर्णव तिला स्पष्ट शब्दात सांगणार असतो की हे बघ लावण्या, तू जरीही माझ्याबरोबर जबरदस्तीने हा साखरपुडा करण्याचा प्रयत्न केला असला परंतु मी कधीही तुझ्यावर प्रेम केलेले नाही आणि माझं आणि तुझं कधीही एकमेकावर प्रेम नाही. तू कितीही माझ्यावर मनापासून प्रेम कर, परंतु अगं माझं तुझ्यावर प्रेमच नाही. मग हे लग्न करून तरी काय उपयोग आहे? तू कशाला आपलं आयुष्य बर्बाद करते? आपला संसारसुद्धा सुखाचा होणार नाही. आणि मी तुला आज सांगतो की मी ईश्वरीवर प्रेम करतो. आता ईश्वरीवर प्रेम करतो असं म्हटल्यानंतर लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. तिला असं वाटतं की आता ही दीड दमडीची ईश्वरी आणि अर्णव तिला इतका मान देतोय, तिची लायकी तरी आहे का अर्णवचं प्रेम समजून घेण्याची? आणि ती अगदी अर्णवला म्हणजे अपमान करून बोलते, जे नाही ते अगदी वाटेल तसं बोलते, तरीसुद्धा अर्णव तिच्याच मागे पळतो. आता मात्र राकेशने सर्व काही लावण्याला सांगितलेलं असतं. लावण्याला आता तो म्हणलेला असतो, हे बघ अगं, तो तिकडे ईश्वरीकडे जायला नकोय आणि मलासुद्धा तो ईश्वरीजवळ जायला नकोय. जर अर्णवला दूर ठेवायचं असेल तर तू माझी साथ देऊ शकते. लावण्याला काही कळत नसते की हा राकेश नेमकं काय बोलतो. तेव्हा आता लावण्य म्हणते की तुमचं नेमकं काय आहे मला काहीच कळालेलं नाही, तुम्हाला ईश्वरी म्हणजे का हवी आहे? तर आता राकेश हे काही सांगायला तयार नसतो. राकेश म्हणतो की हे बघ लावण्या, जर तुला माझ्याशी हात मिळवणी करायची असेल तर फक्त तुम्हाला त्याचं कारण विचारायचं नाही. मी तुला आता त्या अर्णवला ईश्वरीपासून दूर करून देतो, तू फक्त माझी मदत करत राहा. जे पैसे वगैरे आहे तर ते पैसे मला लागतील. लावण्य म्हणते की ठीक आहे, तुम्ही फक्त अर्णवला माझ्या ताब्यात द्या, परंतु आता अर्णव हा कधीही माझा होणार नाही, तो कायम ईश्वरीचा विचार करतो. लावण्य आता खूप विचार करत असते. एकतर ती खूप अगदी रागावलेली असते, खूप राग तिला येतो, कारण आता अर्णव आणि ईश्वरी परत एकमेकांच्या जवळ जातात. त्यानंतर आता ईश्वरीचे बाबा शुद्धीवर येतात. आता राकेश पुन्हा त्यांना मारण्याचा प्रयत्न करणार असतो आणि असे एक एक करून आता संजयसमोर प्रत्येक सत्य येणार असते आणि संजय स्वतः राकेशने माझा अपघात केलेला आहे हे सत्य आता स्वतः सांगणार असतो, कारण संजयची आता तब्येत व्यवस्थित झालेली असते आणि संजयला फक्त आता उठता येत नाही, तो हातवारे करून सर्व काही सांगत असतो. आणि हा राकेशचा खरा चेहरा तो शेवटी अर्णवला आणि सुप्रिया ह्या दोघांना सांगणार असतो आणि हात जोडून तो आता अर्णवची माफी मागणार असतो. त्यानंतर मात्र आता लावण्य आणि राकेश मात्र एक होतात, परंतु आता राकेश हा लावण्याकडून पैसे घेऊन आता खूप काही आणखीन कारस्थान करण्याचा प्रयत्न करतो, परंतु अंजलीसमोर मात्र आता हे सत्य लवकरच येते की अर्णवची गाडी वापरून आता जे काही ईश्वरीच्या बाबांचा अपघात करणारा व्यक्ती हा आपले राकेश आहे. तेव्हा आता अंजलीचा तो तुटणारा विश्वास पूर्णपणे तुटून गेलेला असतो आणि त्यात म्हणजे अंजली तरीही शांत असते. अंजलीचा तरीसुद्धा विश्वास बसत नाही, तरीसुद्धा ती आपल्या ह्या नवऱ्याला देवसमान मानत असते. पण आता ह्या राकेशने लावण्याची मदत घेऊन आता हे सर्व अगदी परत अर्णव आणि ईश्वरीच्या विरुद्ध खेळ करण्याचे ठरवलेले असतात. आणि त्यात म्हणजे आता लवकरच ईश्वरीला सुद्धा आता हे सर्व माहिती होते त्या. आणि आता संजय शुद्धीवर येतो म्हणून ईश्वरी घाईने हॉस्पिटलला येते. हॉस्पिटलला आल्यानंतर तिला इतका आनंद होतो, ती पहिल्यांदा गणबाप्पाचे दर्शन घेते. गणबाप्पा, आज हे सर्व तुझ्यामुळे झाले आणि जो कोणी तो भला माणूस आहे की ज्याने आता बाबांच्या ऑपरेशनचे पैसेसुद्धा भरलेत आणि रक्तसुद्धा दिले, तर देवा त्याच्या मनातील सर्व इच्छा तो पूर्ण कर. म्हणून आता ईश्वरी परत राजा शिर्केंच्या घरामध्ये आता जो गणपती बाप्पा बसलेला आहे तर तेथे आता मोदक घेऊन गेलेली असते आणि ईश्वरीने छान आपल्या हाताने मोदक बनवलेले असतात आणि ते मोदक घेऊन आता ती तिकडे घरी जाते. ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो. घाईने ती मोदक बनवते आणि आता अर्णवला पहिला मोदक देते. आता गणपती बाप्पांना अगदी त्याने नैवेद्य दाखवलेला असतो. ईश्वरीचा हातचा मोदक आता अर्णवला फारच आवडतो. ईश्वरीच्या चेहऱ्यावर आलेलं ते हसू बघून अर्णवला खूप आनंद होतो, कारण जे हसू ईश्वरीच्या चेहऱ्याचं गेलं होतं ते हसू आपण परत आणणार आहोत असं अर्णवने स्वतःला वचन दिलेलं असतं. आणि आज मात्र गणपती बाप्पांच्या कृपेने अर्णवने ते सर्व काही सक्सेस करून शेवटी आज सत्याचा उलगडा केलेला असतो आणि ईश्वरीला ते चेहऱ्याचं हसू तिच्या आणलेलं असतं. ईश्वरीला खूप असा आनंद होतो आणि ती सगळ्यांना मोदक देते. अंजलीसुद्धा खूप खुश असते. अंजली म्हणते की अगं बरं झालं ईशू, तुझ्या बाबांना शुद्ध आली. ईश्वरी म्हणते की हो अंजली ताई, खरंच बाबांना शुद्ध आली. आणि त्याच वेळेस आता तिला तेथे राकेश अगदी समोर दिसलेला असतो, परंतु ईश्वरीला बघून राकेश लगेच तेथून आता थोडासा बाजूला लपतो. आता आकाशला सुद्धा खूप आनंद होतो आणि अविनाश मामाला सुद्धा. नम्रता घाईने आकाशला फोन करते आणि आकाशला म्हणते की आकाश सर, बाबांना शुद्ध आली. आता आकाश म्हणतो की अगं ईश्वरी आत्ताच ते मोदक घेऊन आलेले आहेत आणि देवबाप्पाचा गणबाप्पाचा प्रसादच आम्ही खात आहोत. बरं झालं नम्रता बाबांना शुद्ध आली, मी तुला म्हटलं होतं ना काही टेन्शन घेऊ नकोस. आणि नम्रता तुला एक गोष्ट माहिती आहे का अगं, हे जे काही ब्लड दिले गेलेले आहे ना तुझ्या बाबांना, तर ते दुसरे तिसरे कोणी नसून अर्णवने दिलेलं आहे, अर्णव दादाने. नम्रताला हे ऐकून तर धक्काच बसतो. नम्रता म्हणते की मला माहिती आहे अर्णव सर खूप चांगले आहेत, परंतु ईश्वरीच्या नजरेतून आता जे अर्णव सर उतरलेले आहेत तर त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्लॅन आपण दोघांनी करायचा. नम्रता आणि आकाश या दोघांची अशीच जोडी एकमेकांशी जुळत जाते आणि ते दोघं आता एकमेकांना तर अगदी ओळखतात, म्हणजे एकमेकांच्या प्रेमात तर पडतात, परंतु त्याचबरोबर ते अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांनासुद्धा एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात.
त्यानंतर आता इकडे अर्णव आणि अविनाश मामाने पुरता प्लॅन करून राकेशला गुंतवलेलं असतं आणि इकडे आता संजयसुद्धा राकेशशी बोलायला तयार नसतो. त्यामुळे मात्र आता राकेश लग्नाची खूप घाई करत असतो. आता राकेशबरोबर लग्न करायचं नाही असे संजय स्पष्ट ईश्वरीला सांगतो आणि ईश्वरीसमोर आता लवकरच आपल्या बाबांचा अपघात करणारा जो व्यक्ती आहे तो राकेश आहे आणि अंजली ताईचा हा नवरा आहे तोच आपल्याला फसवतो आणि आपल्याबरोबर लग्नाचे नाटक करतो. हे सत्य लवकरच जेव्हा येणार असते तेव्हा ईश्वरी राकेशच्या चिंध्या चिंध्या उडवणार असते. आता मात्र ईश्वरीने ठरवलेलं असतं की किती काही झाले तरी अर्णव सरांची काही चूक नाही, जे काही आहे ते हे सगळे ह्या नराधमाने केलेले आहे. परंतु आता जे अंजलीच्या गळ्यातलं मंगळसूत्र असतं त्या क्षणी ते ईश्वरीचा म्हणजे ईश्वरी जेव्हा म्हणजे मोदक घेऊन आलेली असते त्याच वेळेस तेथे आता ते अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटते आणि ईश्वरीच्या हातात ते मणी जाऊन पडतात. तेव्हा आता ईश्वरी अंजलीला जे टेन्शन आलेलं आहे तर ईश्वरी साथ देते आणि अंजली ताईंना वचन देते की हे बघा अंजली ताई, तुमच्या सौभाग्याला कधी काही होणार नाही, परंतु जो तुम्हाला फसवत आहे तर त्याचं सत्य मी लवकरच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे असे आता ईश्वरी वचन देते. आणि आता मात्र आपल्या बाबाच्या ह्या म्हणजे अवस्थेला कारणीभूत ठरणाऱ्या राकेशला मात्र आता योग्य धडा शिकवलाच पाहिजे असे मात्र आता ठरवलेले असतात. कारण संजयने स्वतः कबुली दिलेली असते की आता माझा अपघात या व्यक्तीने केलेला आहे, अर्णवने नाही. तेव्हा आता अर्णव हा इतका खुश असतो, पण आता अर्णवसमोर जेव्हा हे सत्य येणार असते की सुप्रिया आणि त्याच्या बाबामध्ये जे अनैतिक संबंध आहे, जे अगदी गैरसमज वल्लरीने पसरवण्याचा प्रयत्न केला, तर ते मात्र आता जो वल्लरी झालेला गैरसमज आहे, परंतु अर्णवच्या मनामध्ये आता हे सर्व होते, परंतु अर्णवच्या मनातील गैरसमज आता ईश्वरीला माहिती नसतं, परंतु संजय आणि हे सुप्रिया हे दोघे अगदी दूर करणार असतात. आणि शेवटी अर्णवला आपल्या बापांच्या जे काही आपण त्यांना आत्तापर्यंत दोषी ठरवत होतो त्याचं इतकं म्हणजे वाईट वाटतं, कारण ज्या बापाला इतकं आपल्या आईवर त्यांचं प्रेम होतं, परंतु वल्लरी मामीमुळे हे सर्व त्यांच्यात फूट पडली, त्यांच्या आयुष्याचं वाटोळ होऊन त्यांचा संसार मोडला. या सर्वाला कारणीभूत असणारी वल्लरी मामी आहे. त्यामुळे आता तो आपल्या बाबांचा जे काही गैरसमज झालेला आहे तो सुद्धा आता दूर होतो आणि लवकरच मात्र आता ईश्वरी आणि अर्णव लग्नबंधनातसुद्धा अडकतात आणि राकेशला आता धडा तर ते शिकवतात. तर ते पाहण्यासाठी आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर करत राहा आणि जर काही चुकलं असेल तर नक्की माफ करत राहा. धन्यवाद.